गेल्या महिनाभरापासून देशभरात निवडणूक रोख्यांचा अर्थात इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचा विषय चर्चेत आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टाने फटकारल्यानंतर अखेर एस बी आयनं विकलेल्या निवडणूक रोख्यांचा सर्व तपशील निवडणूक आयोगाला दिला आहे. त्यानंतर निवडणूक आयोगाने तो तपशील वेबसाईटवर उपलब्ध देखील करून दिला आहे. या तपशिलातून निवडणूक रोख्यांबद्दल अर्थात इलेक्ट्रॉल बॉन्डबद्दलची माहिती महत्त्वाची समोर आली आहे. यानुसार गेल्या पाच वर्षात देशभरात जितके इलेक्ट्रॉल बॉन्ड वटवण्यात आले त्यापैकी तब्बल पन्नास टक्के इलेक्ट्रॉल बॉन्ड एकट्या भाजपने वटवले आहेत. त्यातीलही बहुतांश इलेक्ट्रॉल बॉन्ड्स दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीदरम्यान वटवण्यात आल्याचं समोर आले. इलेक्ट्रॉल बॉन्ड अर्थात निवडणूक रोखे विकत घेणाऱ्यांची यादी निवडणूक आयोगाने काल जाहीर केल्यानंतर देशभरात वादळ उठलं, खळबळ उडाली. दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान रोखे खरेदी करणाऱ्या पाच कंपन्यांपैकी तीन कंपन्यांवर तर ईडी आणि प्राप्तिकर विभागाची धाड पडली होती, कारवाई झाली होती, अशी देखील माहिती समोर आली आहे. ज्यामध्ये लॉटरी कंपनी असलेली फ्युचर गेमिंग, बांधकाम क्षेत्रात काम करणारी मेघा इंजिनिअरिंग आणि खाण व्यवसायातील बलाढ्य कंपनी वेदांता यांचा समावेश आहे. मग हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, आयोगाने निवडणूक आयोगाने गुरुवारी अर्थात काल चौदा मार्च निवडणूक रोखे खरेदी करणाऱ्यांची यादीच त्यांच्या देणगीसह जाहीर केली. सँटियागो मार्टिन या मालकीची फ्युचर गेमिंग आणि हॉटेल्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी या यादीत प्रथम स्थानावर आहे. या कंपनीने मागच्या पाच वर्षात तब्बल एक हजार तीनशे अडुसष्ट कोटींचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले आहेत. ही रक्कम खूप मोठी आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणवीस साली फ्युचर गेमिंग या कंपनीविरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी चौकशी करण्यात आली होती. जुलै दोन हजार एकोणवीस साली कंपनीच्या अडीचशे कोटींच्या मालमत्तेवर जप्ती देखील करण्यात आलेली होती. याच प्रकरणात दोन एप्रिल दोन हजार बावीस साली ईडीने कंपनीचे चारशे नऊ कोटींपेक्षा जास्त जंगम मालमत्ता जप्त केली होती. सात एप्रिल दोन हजार बावीस रोजी म्हणजेच ईडीच्या कारवाईनंतर अवघ्या पाच दिवसांनी फ्युचर गेमिंग कंपनीने शंभर कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले. त्यामुळे याविषयी संशय व्यक्त केला आहे. यानंतर सँटियागो मार्टिन आणि त्यांच्या Future Gaming Solutions Private Limited, सध्या या कंपनीचे नाव Future Gaming and Hotel Services Private Limited असं आहे. त्याच्या विरोधात ईडीने पी एम एल ए कायद्याअंतर्गत चौकशी सुरू केली होती. सी बी आयने दाखल केलेल्या एफ I R नंतर ही चौकशी सुरू झाली. मार्टिन आणि इतर काही लोकांनी गुन्हेगारी स्वरूपाचा कट रचून लॉटरी नियमन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव याचं उल्लंघन केलं आणि सिक्कीम सरकारची फसवणूक करत चुकीच्या पद्धतीने नफा कमवला असा आरोप ईडीने तेव्हा केला होता. यानंतरची मेघा इंजिनिअरिंग ही कंपनी राजकीय पक्षांना देणगी देणाऱ्यांमध्ये दुसऱ्या कंपनी क्रमांकावर आहे. या कंपनीने दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चौदा दरम्यान जवळपास एक हजार कोटी रुपयांचे इलेक्ट्रॉल बॉन्ड्स अर्थात निवडणूक रोखे खरेदी केलेत. आंध्र प्रदेशातील पी व्ही कृष्णा रेड्डी आणि पी पी रेड्डी हे बंधू सदर कंपनी चालवतात. मेघा इंजिनिअरिंगने तेलंगणा सरकारसाठी कालेश्वरम धरण प्रकल्पासाठी काम केलं होतं. झोजिला बोगदा आणि पोलावरम धरण बांधण्यातही या कंपनीला सहभाग होता. ऑक्टोबर दोन हजार एकोणवीसमध्ये प्राप्तिकर विभागाने मेघा इंजिनिअरिंगच्या कार्यालयावर धाडी टाकल्या होत्या. त्यानंतर ईडीनेही या प्रकरणात धाव घेतली होती. योगायोगाने त्याच वर्षी एप्रिल महिन्यात मेघा इंजिनिअरिंगने पन्नास कोटी निवडणूक रोखे अर्थात इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले होते. मागच्याच वर्षी सरकारने चीनी इलेक्ट्रॉल इलेक्ट्रिक वाहन निर्माता कंपनी बी वाय डी आणि हैदराबाद स्थित असलेल्या मेघा इंजिनिअरिंग यांच्या भागीदारीतील इलेक्ट्रिक वाहन उत्पादन प्रकल्पाचा प्रस्ताव फेटाळून लावला होता. या प्रकल्पाची किंमत किमान एक अब्ज डॉलर्स असल्याचं देखील सांगण्यात येतं. देणगी देण्यामध्ये पाचव्या क्रमांकावर आहे अनिल अग्रवाल यांचा वेदांता ग्रुप. वेदांता ग्रुपने तीनशे छत्तीस कोटींचे निवडणूक रोखे खरेदी केले होते. एप्रिल दोन हजार एकोणवीसमध्ये पहिल्या खरेदी करण्यात आली होती. विशेष म्हणजे दोन हजार अठरा साली ईडीने वेदांतावर चीनी नागरिकांना चुकीच्या पद्धतीने व्हिसा मिळवण्यासाठी मदत केल्याचा आरोप देखील ठेवला होता. व्हिसाच्या बदल्यात लाच घेऊन नियम मोडून चीनी लोकांना व्हिसा मिळवून दिल्याचा दावा ईडीने तेव्हा केला होता. दोन हजार बावीस साली ईडी ईडीने वेदांता ग्रुपच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा देखील दाखल केला होता. सोळा एप्रिल दोन हजार एकोणवीस साली वेदांता लिमिटेड एकोणचाळीस कोटींचे निवडणूक रोखे विकत घेतले होते. त्यानंतर पुढच्या चार वर्षात हळूहळू ही रक्कम तीनशे शहात्तर कोटीवर पोहोचली. कोरोना काळातही वेदांताने कोट्यावधींची निवडणूक रोख्यांची अर्थात इलेक्ट्रॉल बॉन्डची खरेदी केली. हा भाजप आणि केंद्र सरकारला धक्का मानला जात आहे, कारण ज्या कंपन्यांनी सर्वात जास्त इलेक्ट्रॉल बॉन्डची खरेदी केली त्या टॉप पाच कंपन्यांपैकी पहिल्या, दुसऱ्या आणि पाचव्या क्रमांकाच्या कंपनीवर ईडीची धाड, प्राप्तिकर विभागाची कारवाई या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्यांनी इलेक्ट्रॉल बॉन्ड्स खरेदी केले होते आणि यामुळे ही रक्कम जास्तीत जास्त भाजपाला गेलेली आहे असा देखील आरोप लावण्यात येतो. यामागे नेमकं तुम्हाला काय वाटतं, हे आरोप कितपत योग्य आहेत आणि असं होणं कितपत योग्य आहे नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर लाईक नक्की करा.